आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. नशा करण्यासाठी बेकायदेशीर वापरले जाणारे मेफेंटरमाइन सल्फेट टर्मिन इंजेक्शनची विक्री करणाऱ्या दोघांना अटक, एकशे नव्वद बाटल्या जप्त. हडपसर भागात नशा करण्यासाठी वापरले जाणारे मॅफेंटरमाइन सल्फेट टर्मिन इंजेक्शनची बेकायदेशीरपणे विक्री करणाऱ्या दोघांना हडपसर पोलिसांनी बेड्या ठोकल्या. त्यांच्याकडून एक लाख रुपये किमतीचे मॅफेंटरमाइन सल्फेट टर्मिनच्या एकशे नव्वद बाटल्या जप्त करण्यात आल्या आहेत. योगेश सुरेश राऊत वयवर्ष पंचवीस राहणार घुलेवस्ती मांजरी हडपसर आणि निसार चांद शेख वयवर्ष तेवीस राहणार घाडगे गल्ली शेख चाळ हडपसर अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. तपास पथकाचे अधिकारी व अंमलदार हे हडपसर पोलीस ठाण्याच्या हद्दीत पेट्रोलिंग करत असताना विठ्ठलनगरच्या पाठीमागील जिजामाता वसाहतच्या मागील कॅनॉलमध्ये दोघेजण संशयितरित्या वावरताना मिळून आले. पोलिसांना पाहून ते पळून जाऊ लागले तेव्हा पोलिसांनी त्यांना पकडले. पोलीस उपनिरीक्षक हसन मुलानी, सत्यवान गेंड यांनी त्यांच्याकडे चौकशी केली. त्यांची झडती घेतली असता त्यांच्याकडील पिशवीत मॅफेंटरमाइन सल्फेट टर्मिन या नावाची इंजेक्शनच्या साठ बाटल्या आढळून आल्या. हे औषध नशा करण्यासाठी प्रति इंजेक्शन पाचशे पन्नास रुपयांना विकत असल्याचे सांगितले. अधिक चौकशीत त्यांच्याकडून एकूण एकशे नव्वद बाटल्या जप्त करण्यात आल्या आहेत. या दोघांकडे कोणताही औषध विक्री परवाना नसताना हे औषध विक्री करण्याचे कोणतेही शिक्षण घेतलेलं नाहीये. हे औषध केमिकल असून डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय वापरल्यास व व्यक्तीला टोचल्यास त्यातील विषारी द्रव्याचे दुष्परिणाम होऊन औषध घेणाऱ्या व्यक्तीच्या आरोग्यास गंभीर इजा होऊ शकते. हे माहीत असताना सुद्धा नशा करण्यासाठी गैरवापर करण्याच्या उद्देशानं विक्री करण्यासाठी बाळगल्याचे दिसून आले. नागरिकांना अंमली पदार्थ किंवा इतर बेकायदेशीर कृत्यांबाबत माहिती मिळाल्यास वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय मोगले, पोलीस उपनिरीक्षक सत्यवान गेंड यांच्याशी संपर्क साधावा असं आवाहन करण्यात आलंय. ही कामगिरी अप्पर पोलीस आयुक्त मनोज पाटील, पोलीस उपायुक्त डॉक्टर राजकुमार शिंदे, सहाय्यक पोलीस आयुक्त अनुराधा उदमले, वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय मोगले व पोलीस निरीक्षक गुन्हे निलेश जगदाळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक हसन मुलाणी, सत्यवान गेंड, पोलीस अंमलदार अविनाश गोसावी, संदीप राठोड, दीपक कांबळे, निलेश किरवे, चंद्रकांत रेजितवाड, अजित मदने, अमोल दनके, कुंडलिक केसकर, अमित साखरे, अभिजित राऊत, तुकाराम झुंजार, महावीर लोंढे, महेश चव्हाण, बापू लोणकर यांनी केली आहे.